नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा आधी काही ठळक घडामोडी.
कल्याण बारावे येथील माजी नगरसेवक भरत मिरकुटे यांच्या प्रभागात होळीचा उत्सव साजरा करण्यात आला. होळी उत्सव हा पारंपरिक साजरा करणारा सण आहे. होळीला पूजन करण्यासाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आला होता. होळीला सुंदररित्या सजवण्यात आले होते. पूजनानंतर होळीला सर्व नागरिकांच्या वतीने अग्नी लावण्यात आली. होळीला अग्नी लावल्यानंतर प्रत्येकाने गुलाल लावून होळीच्या शुभेच्छा दिल्या. होळी सणाला खेळल्या जाणाऱ्या रंग उधळणीत केमिकल रंग वापरला जातो व चेहरा, डोळा, कान यांना दुखापत होऊ शकते, म्हणून नैसर्गिक रंगाचा वापर करावा असे आवाहन माजी नगरसेविका रजनी मिरकुटे यांनी नागरिकांना केले.
सर्व नागरिकांना होळीच्या व धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याचा धुलिवंदनाचा सण हा अनेक रंगाची उधळण घेऊन येणारा सण आहे. म्हणूनच सर्व नागरिकांना एवढीच विनंती करते, पाण्याचा कमीत कमी वापर करून, लहान मुलांची काळजी घेऊन, आपली स्वतःचीही काळजी घेऊन सुरक्षित हा रंगोत्सव साजरा करा. पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.